You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
रत्नदीप संस्थेच्या विद्यार्थ्यांचे आंदोलन आणि हिंदुस्थान प्रतिष्ठानचे उपोषण विद्यापीठाच्या लेखी आश्वासनानंतर 11व्या दिवशी मागे. आमदार निलेश लंके यांच्या हस्ते घेतले लिंबू पाणी. रत्नदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षांविरोधात मानसिक, शारीरिक, शैक्षणिक आणि आर्थिक लूट प्रकरणी जामखेड तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन आणि हिंदुस्थान प्रतिष्ठानचे तालुकाध्यक्ष पांडुरंग भोसले यांचे सुरू असलेले उपोषण विद्यापीठाच्या लेखी आश्वासनानंतर 11व्या दिवशी आमदार निलेश लंके यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण आंदोलन स्थगित केले. दरम्यान उपोषण सुटल्यानंतर विद्यार्थी व विद्यार्थिनी डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात वैयक्तिक तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेल्या. त्यामुळे डॉक्टर मोरे यांच्यावर आणखी गुन्हे दाखल होणार आहेत. याप्रसंगी आमदार रोहित पवार यांनी मोबाईलवरून विद्यार्थी आणि उपोषणकर्ते यांच्याबरोबर संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बांधील असून तुमची आगाऊ घेतलेली फी आणि कॉलेज बंद होईल यासाठी मी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली. दरम्यान आपल्या कार्यकर्त्यांसह तुळजापूरकडे देवीच्या दर्शनासाठी निघालेले आमदार निलेश लंके यांनी उपोषणस्थळी भेट दिली. विद्यार्थ्यांचे 11 दिवस चाललेले आंदोलन यशस्वी करण्याचे काम पांडुरंग भोसले यांनी केले. समाजात अशा प्रवृत्ती ज्यावेळी काम करतात त्यावेळी कुणीतरी पुढे आले पाहिजे. पांडुरंग भोसले यांनी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी 9 दिवस उपोषण केले. तो गोरगरिबांसाठी लढणारा योद्धा आहे. या कामी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, रिपब्लिकन पक्षाचे सुनील केदार रसाळ, रमेश आजबे, हनुमंत पाटील यांनी हा प्रश्न लावून धरला. तहसीलदार गणेश माळी यांनी चांगले काम केले. तीनही विद्यापीठांच्या कुलगुरूंनी सदर कॉलेज बंद करून या विद्यार्थ्यांना इतर कॉलेजमध्ये समायोजन करण्याचे लेखी दिले आहे. या संदर्भात आमदार निलेश लंके आणि पांडुरंग भोसले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
याचं सर्व श्रेय जातं ते पांडुराजे भोसलेंना. ह्या समाजामध्ये ज्यावेळेस अशा प्रवृत्ती समाजामध्ये काम करतात त्यावेळेस कुणीतरी पुढं झालं पाहिजे. या सगळ्या मुलांच्या अडचणी, समस्या, शोषण या सगळ्या गोष्टी पांडुराजेंच्या कानावर गेल्यानंतर पांडुराजेंनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला. हे कॉलेज बंद झालं पाहिजे आणि ह्या गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून त्यांनी उपोषण सुरू केलं. म्हणजे 11 दिवस माझ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी हा लढणारा योद्धा म्हणू शकतो. इथं मगाशी बोलताना सांगितलं की पंढरीच्या पांडुरंगाने जसं भोळ्या भाबड्या जनतेला आशीर्वाद देण्याचं काम केलं, तसं माझ्या गोरगरिबांच्या मुलांना या पांडुराजांमुळे आज न्याय मिळणार आहे. त्यामध्ये तहसीलदार साहेब असो, सगळे जामखेडवासी आमचे सभापती साहेब असो, साळवे साहेब, सर्वांनी अतिशय म्हणजे गावाची कुठेतरी बदनामी थांबली पाहिजे. जे गावाचं नाव कुठल्या एखाद्या कॉलेजमुळे जे नावाचे बदनामी होत आहे, या गोष्टीमुळे सर्व आज गावकरी सुद्धा उपस्थित आहे. तहसीलदारांनी सुद्धा चांगली भूमिका घेतली आणि तिन्ही कॉलेजेसच्या कुलगुरूंनी आज या ठिकाणी लेखी पत्र दिलं की आपण ते कॉलेजेस बंद करू, जे मुलं आहेत त्या मुलांना बाकी कॉलेजमध्ये सीट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि हे उपोषण थांबलेलं म्हणजे पूर्ण थांबवलेलं नाही, हे आत्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे.
रत्नदीप फाउंडेशन मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या न्याय लढ्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार या विरोधात तहसील कार्यालयाच्या पटांगणामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि सामाजिक सर्व गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी आंदोलन उभा केलं होतं. त्या आंदोलनाचा आज समारोप झालेला आहे. त्या आंदोलनाचा समारोप होत असताना या ठिकाणी जी प्रशासनाने जी आमची दखल घेतली आणि सात विद्यापीठांना तिथले वरिष्ठ या ठिकाणी बोलून त्या कॉलेजची सर्व पाहणी केल्यानंतर एकाच कॉलेजमध्ये 7 विद्यापीठं असणे गैरप्रकारचं आहे, त्यांनी तशी नोंद केली आणि लवकरच ते कॉलेज बंद केलं जाईल, त्याची मान्यता रद्द केली जाईल आणि मुला मुलींचे ॲडमिशन ट्रान्सफर केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं. तरी आम्ही ते आश्वासन स्वीकारून आज आंदोलनाला स्थगिती देत आहोत. आंदोलन चालू राहील पण स्थगिती देण्यात आली आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, ATV news, Jamkhed.